चल ग राणी जाऊ डोंगराला, ढग गडडतो आकाशाला. चल ग राणी जाऊ डोंगराला, ढग गडाडतो आकाशाला. गार गार सुटलाय वारा ग पडतात पावसाच्या धारा. गार गार सुटलाय वारा ग पडतात पावसाच्या धारा.
वा,
घर सुटलाई वारा रे पडतात पावसाच्या धारा. गर घर सुटलाई वारा रे पडतात पावसाच्या धारा.
आला पालघर जिल्हा झाला हे याचा अभिमान रे. डोंगर खोऱ्यात रहू र आम्ही आहो आदिवासी र. डोंगर खोऱ्यात रहू र आम्ही आहो आदिवासी र.
मस्त. तर
तर तसंच एक मित्रांनो, एक आदिवासी सॉन्ग रेकॉर्डिंग केलेलं आहे, ते आपल्याला नऊ ऑगस्ट स्पेशल आहे. तर तुम्हाला ते पण jayendra Dhanagda या चॅनलवरती बघायला भेटेल. तर आल्यावर नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा.
आणि मित्रांनो, गेल्या वर्षी सॉन्ग तर तुम्ही ऐकलंच असाल, डोंगर खोऱ्याचं रेहू र आम्ही आहो आदिवासी र, ते पण रोशन दादांनी सिंगिंग केलेलं आहे. मला कमेंट करून विचारत होते का दादा हा सिंगर कोण असा, बरं रोशन दादा हाच तर आहे. तर त्यांचा भा-, त्या गाण्याचा भाग टू मी हा केलेला आहे. आणि माझा एक मित्र इकडे दपन सारखा आहे, खूपच सपोर्ट असतो रोशन दादाला.
आपला एम डी आहे तो, एम डी आपल्या चॅनलचा ब्लॉगर आहे तो, रोशन रावते चॅनल,
बघा आज पाऊस पाऊस पडतोय ना, तुम्ही हाफ चड्डीवर आलोय काय त्याला पालघरवरून.
रोशन रावते चॅनलचा ब्लॉगर आहे तो. आपले दुसरा चॅनल आहे ना, ते मला सांभाळवत नाही म्हणून त्याच्याकडे दिले सांभाळायला.
तर रोशन दादाचा नवीन चॅनल आहे रोशन रावते ब्लॉग ब्लॉग ना, हा, त्याला पण मित्रांनो सपोर्ट करा.
हा, रोशन रावते ब्लॉग ना, रोशन रावते ऑफिशियल.
मी तर कायमचा त्यांना सपोर्ट करतच असतो, पण तुम्ही पण करा. आणि ते फार म्हणजे गरजूने आवडीने काही गाणी करून देतात आपल्याला. चला भेटू, बाय. तू भेटणार आहे, बोलणार आहे. आणि माझ्या मित्राचा पण एक गाणं आदिवासी सॉन्ग घेऊन येत आहे लवकरच. हा डहाणूत चला नाचाया असं काहीतरी मस्त आहे.
लवकर येत आहे.
चला डहाणूत नाचाया, हा लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
त्यांच्या काय चॅनलचं नाव?
दिनेश दलवी.
दिनेश दलवी. ते पण तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार. मस्त नाचण्यासारखंच सॉन्ग आहे. चला भेटू, बाय.